आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
गाडीसमोर गाडी आडवी लावून एकाला जबर मारहाण करून वीस हजार रुपयांना लुटले. सांगली जिल्हा, तालुका जत, मुचंडी ते गुड्डापूर जाणाऱ्या रस्त्यावर गुड्डापूर कमानीजवळ दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी महिंद्रा पिकअप गाडीसमोर आडवी गाडी लावून प्रमोद काशीद याला खाली उतरवून बळजबरीने मारहाण केली व त्याच्याजवळील वीस हजार रुपये लुटून पसार झाल्याची घटना जत पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे शेहेचाळीस दोन हजार पंचवीस, भादवीचा कलम तीनशे नऊ ऑब्लिक चार, तीन ऑब्लिक पाच प्रमाणे फिर्यादी प्रमोद विलास काशीद, वयवर्षे तीस, राहणार निगडी, तालुका जत, जिल्हा सांगली. प्रमोद काशीद आपली पिकअप गाडी क्रमांक एम एच चौदा के ए चोवीस त्र्याहत्तर घेऊन विजापूर येथून निगडी खुर्द येथे जात असताना मुचंडी ते गुड्डापूर जाणाऱ्या रस्त्यावर त्याच्या पिकअप गाडीला आडवी गाडी मारून त्याला बळजबरीने मारहाण करत वीस हजार रुपये लुटले व त्याच्या ताब्यातील पिकअप गाडी घेऊन आरोपी पसार झाले होते. या गुन्ह्याचा तपास जत पोलीस करीत असताना कवठेमहांकाळ तालुक्यातील दोन तर अन्य एकाला जत पोलिसांनी अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीपैकी विवेक विठ्ठल चव्हाण, वयवर्ष सत्तावीस, राहणार जाधववाडी, तालुका कवठेमहांकाळ, राजेश खोत, वयवर्ष बत्तीस व सागर गुंडा जगताप, वयवर्षे अठ्ठावीस, राहणार खडतरवाडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव या तिघांना अटक करण्यात आली असून या घडलेल्या गुन्ह्यामध्ये अजून कोणाचा हात आहे का हे पोलिसांनी तपासण्याची गरज आहे. दिवसाढवळ्या असे प्रकार घडायला लागले तर नागरिक सुरक्षित तरी कसे समजायचे? या घडलेल्या गुन्ह्यामध्ये अजून कोणाचा हात आहे का हे तपासणेही गरजेचं आहे. या अशा गुन्हेगारांवरती चपराक बसवण्याकरिता पोलिसांकडून कडक कार्यवाहीची मागणी नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात केली जात आहे. स्टार वन न्यूज वर्तमान, जत तालुका प्रतिनिधी हुलगाप्पा शिंदे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.